बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती समिती नांदेडच्या वतीने कृती समितीचे अध्यक्ष राहुल साळवे यांच्या नेतृत्वाखाली सेवा हक्क दिनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांगांनी ठिय्या आंदोलन केले. आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी या ठिय्या आंदोलनात जिल्ह्यातील दिव्यांग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज मोर्चा तथा आंदोलन करायचं कारण एकमेव म्हणजे आज सेवा हक्क दिन आहे. आज सेवा हक्क दिनच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सेवा हक्क दिनाच्या अनुषंगाने भलमोठा असं महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आम्हाला वाटलं आमच्यासाठी केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्याकडल्या आमच्यासाठी कोणकोणत्या सेवा आहेत, कोणकोणत्या हक्क आहेत, कारण आम्ही तर गत 2010पासून ते 2025पर्यंत जवळजवळ 200च्या पार आम्ही आंदोलन, उपोषण, मोर्चे काढली, परंतु आम्हाला कुठले न्यायक आम्हाला मिळाले नाही. आमचा स्थानिक स्वराज्य संस्थांकडला राखीव 5% निधी खर्च केला जात नाही, आमदार खासदारकडला निधी खर्च केला जात नाही, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतलं मानधन गत 5-5 महिन्यापासून मिळत नाही, तसेच दिव्यांगाचा शासकीय अनुशेष, निमशासकीय अनुशेष भरला जात नाही, दिव्यांगांना हक्काचं घरकुल मिळत नाही, दिव्यांगांना कुठलीच बँक, राष्ट्रीयकृत बँक कर्ज देत नाही, दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी गाळे 200 स्क्वेअर फीट जागा देत नाही. एवढंच किंबहुना 2016 RPWD act 2016ची अंमलबजावणी केली जात नाही, तसेच महाराष्ट्र राज्य दिव्यांग धोरण 2018ची अंमलबजावणी जात नाही. आणि एवढं सर्व दिव्यांगावर अन्याय केल्याच्या नंतरही जिल्हा प्रशासन कोणत्या तोंडाने इथं सेवा हक्क दिन साजरा करते हे आम्ही पाहण्यासाठी आलो असता आम्हाला पोलीस प्रशासनाकडून इथं अडवण्यात आलं आणि आतमध्ये RDC साहेबांनी पत्र देतो म्हणून आमची दिशाभूल केली आणि काही शासकीय अधिकारी इथं आले होते, त्यांनी आम्हाला पाहून पळ काढला. ज्या ज्या शासकीय अधिकाऱ्याकडे आम्हा दिव्यांगांच्या योजनांची अंमलबजावणी करण्याचा अधिकार आहे त्या शासकीय अधिकाऱ्यांना इथं सेवा हक्क दिन साजरा करण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांना निमंत्रित केलं, परंतु आमच्या दिव्यांगांच्या कुठल्याच सेवा आणि कुठलाच हक्क आम्हाला मिळून दिला नाही. याच्या निषेधार्थ आम्ही नियोजन भवनमध्ये आम्हाला 2 तास बसवायला लावलं. आत्ता पत्र देतो आम्ही, कारवाई करण्याचं पत्र देतो म्हणून म्हटले आम्हाला, RDC साहेबांना आम्हाला पत्र देतो म्हटले, पण 2 तास आम्हाला बसवले, आले नाही. म्हणून आज आम्ही आता जिल्हाधिकारी यांच्या गेटसमोर आलो. इथे पोलीस प्रशासनाने गेट अडवला. आम्ही अजून 15 मिनटं वाट बघू. आज जर या 15 मिनटात जर आम्हाला जर पत्र किंवा आमच्या सकारात्मक मागण्याच्या अनुषंगाने सेवा हक्क दिन खरं जर असेल तर आम्हाला आमच्या सेवा आणि हक्क जर मिळत असेल तर ठीक आहे, अन्यथा आम्ही आतमध्ये प्रवेश करणार. एकतर आम्ही गोळी खाणार, एकतर आम्ही गोळी देणार, आम्ही एकतर आमच्यावर गुन्हे दाखल होऊ देणार किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार.